खूप असे सॉफ्ट वाटतंय हाताला. केसांना शाईन पण आली आहे आणि व्हाईट व्हाईट केस आता अजिबात राहिलेले नाही आहे.
मम्मी, आज काय स्पेशल?
वांग्याचं भरीत.
वांगे लयच जाळले तू.
ए जाळे नाही, ते तसेच भाजावे लागतात. हे काय जाळे नाही का? नाही म्हणजे जळले.
<laughs> जळाले मम्मी.
अगं तसंच भाजावं लागतं पूजा मॅडम.
हा माहिती मला, मी असंच मजाक केला.
हा हे वांग आहे ना, वांग्याचं भरीत आहे ना, खूप भारी लागतं.
हम्म. हम्म.
पण वांग सोलायचं काम आहे ना.
पण मस्त बाजरीची भाकर कर हं.
हा भाकरीच करणार आहे.
नाही नाही, ज्वारीची कर माझ्यासाठी.
हा भाकरी करणार आहे. वांग सोलायला आहे ना खूप किचकट काम आहे, पण खायला एक नंबर लागतो. भाजलेल्या वांग्याचं भरीत मस्त लागतं.
हम्म. हम्म. कोणाचा विचार करून वांगे जाळले होते? अन्नाचा का माझा?
माझ्या पोराचा,
हम्म, वाटलंच होतं मला, त्याला वांग्याचं भरीत आवडतं ना.
त्याला आवडतं. गवारच्या शेंगा पण करणार आहे मी.
हम्म.
नुसता पोऱ्याचाच विचार कर, बाकीचा कोणाचाच करू नको.
तुमचा पण विचार करते, तुमच्यासाठी गवारची शेंगा आणली ना, तुमच्या आवडीची बनवणार आहे ना. असं काय तुझं काय ग, तुझं काय वेगळं स्पेशल असेल तर ते सांग बाई.
हा, मला हिरव्या मिरचीचा कोबीचा कांदा खायचा भातासोबत.
ए पूजा, तीन तीन भाज्या का? नको नको, आज तू याच्यामध्येच ऍडजस्ट कर, वांग आणि शेंगा.
<laughs>
पाय बरं, फक्त वरची साल आहे ना तीच काळी होते, आतमध्ये वांग खूप छान राहतं. हे बघ, मध्ये ना मी त्याला थोडा कट दिलेला आहे, किती छान शिजलेलं आहे ते. सोलायचं काम म्हणजे लय डेंजर आहे ग. सकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. घरामध्ये वांग्याचं भरीत सर्वांनाच आवडतं, पण प्रत्येकाला एकच भाजी लागते असं नाही, दोन तीन भाज्या होतातच. आता इथे मी वांगी भाजून सोलून तर घेतली, पण वांग्याची भाजी भरीत करण्याआधी ना वांगं फोडून बघायचं, कारण कधी कधी आतमध्ये ना कीड लागलेली असू शकते. त्यामुळे सर्व वांगे मी चेक करून घेत असते. आणि खूप जास्त कुस्करले नाही, कारण भाजीमध्ये टाकताना ते कुस्करलेच जातात. कढईमध्ये आता तेलामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी टाकली. वांग्याचं भरीत तसं मी यावेळेस आधी पण भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि करायला सोपी रेसिपी आहे, तरी एकदा पुन्हा तुम्हाला दाखवते. खूप साऱ्या ताईंना माझ्या भाज्या आवडतात. तर तेलामध्ये थोडासा हिंग पण टाकला आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्ता मला आवडतो, प्रत्येक भाजीमध्ये मी टाकत असते. आणि भरीत करण्यासाठी मी कांदा आहे ना भरपूर कापून घेते, कारण भरीतमध्ये कांदा थोडासा जास्त असला ना तर ते खायला मस्त लागतं. लसूण बारीक कापून टाकला. लसूण आणि कांदा आता तेलामध्ये थोडासा लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा. तसं तर आमच्या घरामध्ये जी पण भाजी केली ना ती खाल्लीच जाते, कोणी म्हणत नाही हे आवडत नाही ते आवडत नाही. सर्व भाजीपाला मी आणते आणि तो देते पण करून. पूजाला पण कोबीची भाजी खायची होती, तर मग मी कोबीची भाजी पण बनवली नंतर.
आता मी कापलेला टोमॅटो पण कढईमध्ये टाकला. कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी त्यामध्ये मीठ टाकायचं. मिठामुळे कांदा टोमॅटो पटकन पाणी सोडतो आणि मऊ होतो. आता यामध्ये मिरची पावडर टाकायची, काश्मीरी आणि लाल तिखट मी अर्धा अर्धा चमचा टाकला, पाव चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा धनेपूड. गरम मसाला, काळा मसाला कोणताच मसाला इथे मी वापरला नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तर इथे तुम्ही थोडासा गरम मसाला किंवा काळा मसाला वापरा. पूजाला जळजळ होते ना, त्यामुळे मग मी तिला जास्त मसाल्याच्या भाज्या देत नाही खायला, म्हणून मी टाकला नाही. आता वांगी पण यामध्ये कुस्करून घ्यायची, परतता परतताच बारीक होते वांगी. सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर टाकायची बारीक कापून आणि एक पाच सात मिनटं भरीत फक्त परतवायचं आहे तेलामध्ये. छान मस्त कडेकडेने त्याला तेल सुटतं. त्यानंतर भाकरी बनवणार आहे तव्यावरती, तवा तापत ठेवलेला आहे आणि बाजरीचं पीठ काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. मिस्टरांना गवारची भाजी फार आवडते. दोन दिवस झाले गवारच्या शेंगा त्यांनी आणून ठेवल्या, त्या निवडल्या, मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि कढईमध्ये तेलामध्ये अख्खा लसूण कढीपत्ता टाकला. मला काही भाज्यांना अख्खा लसूण टाकायला आवडतो, कारण मी तो निवडून निवडून खाऊन घेत असते. मला ना बऱ्याच दिवसांपासून एका ताईंनी कमेंट केलेली होती गवारच्या भाजीची रेसिपी शेअर करा, म्हणून मग अशा साध्या सोप्या ज्या रेसिपी असतात ना मी त्या तुम्हाला व्हिडिओमधूनच दाखवत असते. आणि अजून एका ताईंची कमेंट आली की सारखं खात असतात तुम्ही, सारखं खायचं बनवतात. असं नाही की आम्ही दिवसभर खातच असतो, पण ज्यावेळेस मी स्वयंपाक करते ना तेव्हा मी जर एखादी रेसिपी शूट नाही केली तर त्यावरती मला कमेंट येतात की ताई ह्या भाजीची रेसिपी दाखवा, त्या भाजीची रेसिपी शेअर करा, आणि पुन्हा डबल डबल ती भाजी लागोपाठ मी करू शकत नाही. म्हणून म्हटलं चला सिंपल भाज्यांच्या रेसिपी अशा व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करीत जाऊ. गवारच्या भाजीला मी फक्त काळा मसाला, हळद पावडर आणि धनेपूड टाकली, मीठ टाकलं आणि वाफेवरतीच ही भाजी ना शिजवायची. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाच सात मिनिटामध्येच भाजी ना छान मस्त शिजते. अधूनमधून भाजीला आहे ना परतून घ्यायचं, म्हणजे भाजी लागत नाही खाली. तर हे बघा मस्त झालेली आहे गवारची भाजी. आणि पूजाच्या आवडीचा पातळ हिरवी मिरचीचा कोबी पण मी केला आहे.
आता मला काय खाऊशी वाटते माहिती का? मला पनीर खाऊशी वाटते. लय दिवस झाले पनीरच नाही खाल्लं.
तू गेली होती ना बड्डे करायला नाशिकला, तेव्हा खाल्लं नाही का?
तर आज त्याला पंधरा दिवस झाले, चोवीस तारखेला गेली होती.
ओके ठीक आहे ठीक आहे.
पण तेव्हा पनीर भाजी खूप भारी होती बरं का. पनीर बटर मसाल्यामध्ये इतकं बटर होतं आणि इतकी छान भाजी होती ना, कडक एकदम. आणि ना एकदम तशीच भाजी बनव, म्हणजे काळा मसाला वगैरे असं लय मिरची नको टाकू, मला ऍसिडिटी होती.
मी काळा मसाला वापरतच नाही पनीरला.
मला ऍसिडिटी होती. मीडियम फिक्की अशीच बनव, हॉटेल सारखी छान.
बरं बरं बाई बरं बाई,
सुवर्णा किचनच्या हॉटेल सारखी बनव.
ठीक आहे ठीक आहे. आम्ही ना दिवसभर आज लाडूच बनवत होतो.
हम्म.
तर हे बघा ड्रायफ्रूट लाडू राहुलने पॅकिंग केले ना काही, हां त्या ताटातले संपलेले.
हम्म किती लाडू बनवले होते ड्रायफ्रूटचे.
पूजाने आज मला लाडू बनवायला पण हेल्प केली
शेंगदाणा लाडू बनवले, ड्रायफ्रूट लाडू बनवले आणि खारी खोबऱ्याचे मम्मीने बनवले.
आणि भांडे पण घासले.
भांडे पण घासले.
खूप काम केलं आहे पूजाने आज. ती उशी अशी घेऊ नको, नीट बस पोटावर.
अशी
हं, पोट दाबत व्यवस्थित मोकळी बस. हां
जड झालंय मला.
अजून खूप होणार आहे जड. तर हे आहे ना खाली खोबऱ्याचे लाडू आहे. आणि माझ्या अवताराकडे दुर्लक्ष करा, कारण सकाळपासून खूप काम करते, दिवसभर लाडू बनवले. योगिता पण आली होती, पण तिला आम्ही म मदत करत होतो, म्हणजे मी पूजा. तर सर्व काही लाडू आज खूप सारे लाडू बनवले. खूप साऱ्या दिवसांच्या ऑर्डर थकलेल्या होत्या. जवळपास पंधरा वीस किलो लाडू आम्ही बनवले. राहुलने दुपारी काही पॅकिंग केले, उद्या पण बनवायचे मेथीचे लाडू. मेथी मी आता भिजत टाकणार आहे थोडं, मगाशी मला ध्यानच राहिलं नाही. मेथी भाजून मस्त भिजत टाकते दुधामध्ये. आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे, सव्वा आठ वाजले घरामध्ये.
हम्म. आणि पनीर
मिस्टर कुरिअर सेंटरमध्ये जाऊन आले, दिलं सर्व पात. काय आणलंय?
लक्ष आहे का मी काय काम करतो काय नाही काय नाही.
खोबरं किसून आणलं. हां
म्हणे कुरिअर सेंटरला मगाच जाऊन आलो, आता किती वाजले? हं?
बोला बोला.
किती तुमचं लक्ष आहे आमच्याकडे लक्ष ना.
आता किती?
खोबरं किसून आणलंय चक्कीमधून मसाल्यासाठी. मग आता आपला बिझनेस आहे, करावाच लागणार आहे काम.
हम्म. बाहेर किती गार हवा आहे आज.
हम्म आज पाऊस काही झाला नाही, खूप छान मस्त हवा सुटलेली आहे.
हवा सुटली बाहेर एकदम गार.
हम्म
थंडी वाजती डायरेक्ट, माहिती का?
हम्म छान वाट छान वाटते.
है ना?
पूजा पण घरी गेली होती, शिवलीला अमृताचा अध्याय वाचून आली.
हा, वाचून आली.
आजच्या कथेमध्ये काय होतं सांग ना.
आज ना भस्मासुराची कथा होती नाही का?
भस्मासूर तो महादेवांच्या पाठीमागे लागतो.
पाठीमागे लागतो आणि मग विष्णू मोहिनी रूप घेतो, मग नृत्य करतात, मग तो डोक्यावर हात ठेवून स्वतः भस्म होऊन जातो.
हा हम्म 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 हा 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 तुम्हाला माहितीच असेल भस्मासुराची कथा, खूप छान आहे, मला पण आवडती ती.
मग ती गोष्ट होती आज. हम्म.
तो अध्याय मला पण आवडतो, मस्त आहे.
हम्म. उद्या महादेवाचं लग्न आहे आणि कार्तिक स्वामीचा जन्म.
हां का हां का बरं बरं ठीक आहे.
हम्म.
चला मी आता किचनमध्ये चालली आहे, स्वयंपाक बनवते. पनीरची भाजी. राहुल पनीर आणतो ना?
हो, आणतो लगेच.
हां घेऊन ये मग पनीर. पनीरची भाजीची रेसिपी काय मी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तव्यावरती मी कांदा टोमॅटो परतला होता, त्यावरतीच मी पनीरचे काप पण परतले आणि पनीरची ग्रेव्ही पण शिजलेली होती. सर्वात शेवटी तळलेलं पनीर त्यामध्ये टाकायचं आणि अजून पाच सात मिनटं भाजी शिजू द्यायची. आम्ही घरामध्ये तिघेच होतो. पूजाचे पप्पा लग्नाला गेले होते ज्वालामाता लॉन्सला, ते तिकडे जेवणार होते. तर तिघांसाठी स्वयंपाक झालेला होता आमचा. बासमती जिरा राईस पण बनवला मी, तो पण एकदम मस्त मोकळा झालेला होता. आता ताटं वाढते सर्वांना आणि जेवण झाल्यानंतर मग व्हिडिओ वगैरे एडिट करून झोपून घेईल. त्यानंतर मग तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येईल माझा. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
पिला का दूध?
हा. <laughs> गुड मॉर्निंग सगळ्यांना.
चला आज सकाळी सकाळी मस्त व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आता वाजले पावणे नऊ आणि मी चालली आहे पार्लरमध्ये. आंघोळ झाली माझे, केस धुतले मी आज. आज स्वतःसाठी वेळ काढला आहे, कारण खूप दिवसांपासून आहे ना काही ताईंच्या मला कमेंट्स यायच्या की ताई केस पांढरे दिसताय, मेहंदी लावा. आणि आयब्रोज पण खूप जास्त वाढलेला आहे, माझ्या चेहरा खूप खराब दिसतोय ना, मेकअप काही केलेला नाही मी. तर म्हटलं चला आता पार्लरमध्ये जाऊ. पूजा आवरलं का? आईच्या घराच्या पाठीमागेच हे पार्लर आहे. तर पूजा आणि मी आम्ही दोघी पण पायी पायी चाललो, चालत बोलत आता पार्लरमध्ये आलो आहे. आणि माझ्या केसांसाठी मी मेहंदी लावणार नाही आज, तर मी हे मागवलं आहे मॅट्रिक्स कलर. तर तुम्ही याआधी पण बघितला असेल, पण मी पहिल्यांदाच वापरते. तर याबद्दल थोडीशी माहिती सांगते तुम्हाला. तर हे मी माझ्यासाठी ना पाच नंबरचं मागवलेलं आहे, म्हणजे मला थोडीशी ब्राउनिश शेड पाहिजे ना, तर पाच नंबर असलेलं मागवलं. चार नंबरचं यापेक्षा थोडंसं डार्क असतं. आणि हे कसं लावायचं, किती वापरायचं, किती महिन्यांनी लावायचं याबद्दल तुम्हाला पुढे मी सर्व काही माहिती सांगते, कारण मी पण लावण्याआधी याची सर्व काही माहिती काढली, त्यानंतरच मी ऑर्डर केलेलं आहे. गुलाबी कलरच्या बॉक्समध्ये ना ट्यूब असते आणि इकडे ही बॉटल आहे ना व्हाईट रंगाची, ती डेव्हलपर म्हणून असते. तर ह्या दोन्ही पण आपल्याला मागवाव्या लागतात, कारण त्या दोन्ही पण एकत्र करून आपल्याला केसांना लावावं लागतं. तर यावरती प्राईस पण आहे. आणि हे काही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, मी स्वतःसाठी हे ऑर्डर केलेलं आहे, पैसे देऊन विकत घेतलेलं आहे. आता ते लावण्याआधी ना आयब्रोज करायचे आहे माझ्या. आयब्रोज झालेला आहे माझ्या. केस बघ ना इथे किती वाईट वाईट आहे, बापरे खूपच झाले गं आतमध्ये. पूजा हे बघ ना फ्रंटलाच खूप झाले आहे ना,
हम्म. टेन्शन हम्म त्या साईडला जास्त आहे.
इकडच्या साईडला.
टेन्शन खूप घेते ना तू.
टेन्शन नाही, सध्या कामाचा व्याप जास्त वाढला आहे, कामाचा लोड जास्त झालेला आहे. <laughs> लाडू मसाल्याच्या ऑर्डरी कंप्लीट करून द्यायचं टेन्शन असतं. केस ओले का? हां काढा क्लिप.
नाही नाही, थोडेसे इकडे बाजूला.
आता माझ्या केसांना आहे ना कलर लावायचा आहे मी.
हम्म. आणि आयब्रो करून झालंय.
हम्म आता जरा चेहरा छान दिसतोय ना, बरा दिसतोय ना पहिल्यापेक्षा?
हम्म.
पहिला खूप डेंजर दिसत होता. आता ही ट्यूब मिक्स करण्यासाठी आपल्याला काचेचा बाऊल किंवा प्लॅस्टिकचा बाऊलच घ्यायचा आहे, लोखंडी स्टीलचा घेऊ नका, कारण कोणतीही क्रीम असो किंवा मेहंदी जरी घेतली तरी त्यामध्ये थोडं का होईना केमिकल असतं, त्याची रासायनिक प्रक्रिया होते, त्यामुळे प्लॅस्टिक किंवा काचेचा बाऊल वापरा. एक ट्यूब आणलेली तर त्यातली अर्धी काढून घेतली आणि डेव्हलपर आपल्याला त्यापेक्षा थोडंसं जास्त वापरायचं असतं, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडंसं नॉर्मल जास्त घ्यायचं. तर भारतीनेच ते मिक्स केलं. तुम्ही हे घरच्या घरीसुद्धा लावू शकता, पण मी पहिल्यांदाच लावत होते ना, त्यामुळे पार्लरमध्ये आली, कारण घरी मला एवढं जमलं नसतं व्यवस्थित लावायला. पार्लरमध्ये कसं त्यांना माहीत असतं, प्रॅक्टिस असते त्यांची, ते व्यवस्थित लावून देता. एक न एक केस आपला व्यवस्थित सर्व काही कलर होतो.
नाही, मी आता आहे ना केसांसाठी ना मस्त काहीतरी आयुर्वेदिक तेल बनवणार आहे माझ्या केसांना लावण्यासाठी घरच्या घरी, म्हणजे केस छान वाढतील.
ते आयुर्वेदिक
आता खूप छोटे छोटे झालेले, दाट आहे माझे केस, भरपूर
वापरून
खूप खराब झाले माझे केस.
म्हणून मी स्टेप कट करत नाही.
हेअर स्पा कधी करीत्या ग?
करते ना महिना दीड महिन्याला.
नाही नाही, म्हणजे आता कलर केल्यानंतर करता येईल का मला?
त्याच्यानंतर हम्म एक दोन दिवसात.
दोन्ही प्रोडक्ट एकत्र केल्यानंतर अशा प्रकारचे हे झालेले आहे. थोडासा रंग त्याचा बदलला. आता भारतीने माझ्या केसांच्या बट घेऊन त्याला आहे ना क्लिप लावून घेतला आहे. पूर्ण केसांना लावण्यासाठी एक एक बट हातात घेऊन व्यवस्थित त्याला कलर करावा लागतो. तुम्ही जर घरी करणार असाल तर तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे करा. आता तुम्ही म्हणाल ताई मेहंदी पण तुम्ही लावत होत्या, तर मी मेहंदी पण लावायची पहिले, पण मेहंदीने काय होतं, मेहंदीने केस माझे खूप ड्राय आणि रफ झालेले होते. त्यात केस धुताना त्याचं खूप असं लाल लाल पाणी जायचं मेहंदीचं आणि कधीकधी डोक्याला खाज पण यायची. त्यामुळे मग म्हटलं नको मेहंदी पण, कारण मेहंदीमध्ये पण थोडं का होईना केमिकल असतं. तसं तर पाहायला गेलं तर केसांना काही लावायलाच नको, पण माझे केस तुम्ही बघितलेच होते, खूप डेंजर दिसत होते, एकदम पांढरे पांढरे झालेले होते फ्रंटला. त्यामुळे मग मला केस आहे ना कलर करावे लागले. झालंय माझे हेअर कलर.
चेहरा खूप ग्लो करतोय मम्मी, क्लीनअप झालं तर एकदम गोरी दिसतीये.
हां का, थोडंसं क्लीनअप का केलं म्हणजे मसाज होतो ना आपल्या चेहऱ्याचा, त्यामुळे स्किनवर ज्या काही काय म्हणतात त्याला,
हम्म. बड ब्लड फ्लो चांगला होतो, रक्तप्रवाह चांगला होतो, मग नसा पण मोकळ्या होता आणि चेहरा पण ग्लोईंग दिसतो आणि ब्लॅक हेड्स वगैरे सगळी टॅनिंग निघून जाते ना.
हम्म
आता वातावरण कसं होतं.
हम्म म्हणून मग मी क्लीनअप पण करून घेतला आणि आता केसांचा कलरिंग झालेला आहे. चाळीस मिनिटं ठेवायचं आहे, असंच बसायचं आहे एका ठिकाणी, घरी पण जाऊ शकत नाही ना.
हम्म. हम्म. असं नको बसू, आता आपण घरी जाऊ, घरात बस.
हे कसं काय असं डोकं घेऊन मी घरी जायचं.
काही नाही होत,
<laughs> आणि का ग ऊन लागलं केसांना तर काही नाही ना
आपलं घरीतच आहे पाच मिनिटावर.
नाही नाही, जाऊ दे, पण टाइम असेल तर बसा.
ग. मामाच्या घरी जाऊ, जवळच आहे आईचं घर, तिथं जाऊ, तिथंच जरा वेळ बसते.
हा, आईचं घरी इथंच आहे वरती.
हम्म अशी जाऊ रस्त्याने
हा, इथून वरती जायचं दोन मिनिटात. <laughs> गोरी दिसती मम्मी.
लावते ना, गोरी दिसते.
टिकली लाव. हम्म, ॲब्रो करताना टिकली काढली होती मम्मीनी. ॲब्रो आज खूप झालंय, बिल झालंय जास्त मम्मीचं.
काहीच नाही. किती महिन्यातून आले मी, किती महिन्याने मी मेहंदी लावलीच नव्हती.
चार पाच महिने होऊन गेले असते.
हम्म.
हम्म जास्त खर्च नाही करत मी पूजासारखा.
हा, आली माझ्यावर.
<laughs>
तू कपड्यांवर करते, मम्मीला पार्लरवर करून दे.
आम्ही आईच्या घरी गेलो, तिथून मग पूजा आहे ना तिच्या घरी गेली, कारण तिला प्रदोषची पूजा करायची होती. आणि मग मी पुन्हा इकडे पार्लरमध्ये आले, केस वॉश केले. तर कानामध्ये मी कापूस टाकला, कारण कानात कधी कधी पाणी जातं ना, आधीच माझ्या कानाला प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग कापूस टाकून केस वॉश केले भारतीने. आणि केस आता ती ड्रायर मशीनने कोरडे करते, ओले आहे ना म्हणून. त्यानंतर तुम्हाला दाखवते माझे केस कसे झालेले आहे. तर केस सर्व काही तिने व्यवस्थित असे सुकवले. कधी कधी आपण घरातली कामं करता करता सर्वांच्या आवडी निवडी बघता बघता स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि मग आपल्या चेहऱ्यावरती त्याचे परिणाम दिसून येतात, केसांवरती. तर एवढ्यात मला वेळच मिळत नव्हता घरातल्या कामांमुळे, म्हणून म्हटलं चला आज सर्व कामं बाजूला ठेवू आणि स्वतःसाठी वेळ काढू. आणि दोन दिवसांनी वटपौर्णिमा पण आहे, त्या दिवशी आपल्याला पूजा करायची, फोटो काढायचे, छान छान मस्त रेडी व्हायचे, म्हणून मग मी पार्लरमध्ये आले. तर तुम्हाला मी माझे केस दाखवते. तर हे बघा, पाच नंबरची जी शेड मी वापरली ना ती खूप छान आहे, कारण थोडासा ब्राउनिश रंग आलेला आहे केसांना. हीच शेड मला आवडली. थोडीशी डार्कमध्ये पण तुम्ही मागवू शकता चार नंबरची, पण मला हीच आवडली आहे. मी पहिले मेहंदी लावायची, पण मेहंदीने ना काही केस माझे खूप जास्त डार्क लाल दिसायचे, काही काळे ब्राउनिश असे दिसायचे, पण ह्या कलरिंगमुळे ना केस एकसारखे दिसताय आणि पहिल्यापेक्षा पण केस थोडेसे हाताला आहे ना मऊ सॉफ्ट लागताय. केस कापलेले नाही मी, पण अशा प्रकारे दिसताय. झाले माझे केस सुकले पण आहे आणि खूप असे सॉफ्ट वाटत आहे हाताला. केसांना शाईन पण आली आहे आणि व्हाईट व्हाईट केस आता अजिबात राहिलेले नाही आहे. छान दिसते आता.